आपल्याला रेसिपी बनवायची आहे चिवड्याची भाजी. अजून याला काय म्हणतात जास्त काही मला माहीत नाही. याची आपण आता भाजी करू. कांदा घेतला, इकडं बेसन बनवतो. तेल टाकून घेऊ आपण, जिरं टाकून घेऊ थोडं, लसूण, चिवड्याची भाजी आपण मस्त बारीक करून धुवून घेऊ, स्वच्छ धुवून घ्यायची. तर आता कांदा टाकून घेऊ. कांदा बी आपल्याला लाल होऊ राहिला आता. एक चम्मच तिखट टाकून घेऊ, थोडीशी हळद.
आणि तो वय संडासात.
हे आपण याच्यात टाकून घेऊ. मिश्रण करू. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. मिश्रण करू थोडंसं 5 मिनटं होऊ देऊ, मग आपण बेसन याच्यात ॲड करू. काही पाणी टाकायचं काम नाही, याच्यात पाणी सुटतं आहे आता. थोडं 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 बेसन टाकत घ्यायचं, जेवढं लागलं तेवढंच टाकायचं. एकत्र करून घ्यायचं. थोडंसं आणखी टाकायचं. एका हातात मोबाईल धरल्यामुळं मला जास्त हलवता येत नाही, मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते. त्यावेळी चांगलं आपण मिश्रण केलं आहे. आता हे 5-10 मिनटं वाफावरती होऊ द्यायचं.
काय नाटकं सुरू येतोय? 5-10 मिनटं झाली आपले. हे आपली भाजी मस्त झाली. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.